ऐका ना, तुम्ही साई भक्त आहात का? असेल ना तर आत्ता ती भक्ती सोडून द्या. तुमच्याकडे जर मंदिरांमध्ये साईबाबांची मूर्ती असेल तर ती पण मंदिरांमधून बाहेर काढा. अहो, हे मी म्हणत नाहीये, तर तसं आपल्या भारतात होतंय. तो भारत देश जिथे प्रत्येकाला कोणाची पूजा करायची आणि कोणाची नाही याचं स्वातंत्र्य आहे, त्या देशात स्वतःला सनातनी धर्म पंडित म्हणून घेणारे लोक मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्त्या हटवत आहेत. मित्रांनो, देशात साईबाबांच्या मूर्तीवर मोठा वाद निर्माण झाला आहे. उत्तर प्रदेशमधील वाराणसीतील मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या जात आहेत. आतापर्यंत चौदा मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या गेल्या आहेत. वाराणसीतील प्रसिद्ध बडा गणपती मंदिरामधून सुद्धा साईबाबांची मूर्ती हटवली गेली. ज्यांनी या मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या आहेत त्यांच्या निशाणीवरती अजून अनेक मंदिरं आहेत. येथील साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचा त्यांचा प्लॅनिंग आहे. पण साईबाबांना मंदिरांमधून का बाहेर काढलं जातंय? साईबाबांबद्दल यांच्या मनात इतका द्वेष का? काय आहे हे संपूर्ण प्रकरण? हा वाद नेमका निर्माण कोणी केला आणि का केला? साईबाबांच्या मूर्ती हटवणारे हे लोक नक्की आहेत तरी कोण? चला याच विषयावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमामध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कदाचित तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे यातूनच तुम्हाला मिळतील. तर विषय असा आहे की साईबाबा हे मुस्लिम असल्याचा आरोप काही हिंदू संघटनांनी केलाय. साईबाबांचा सनातन धर्मासोबत काहीही संबंध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे sanatan rakshak samiti व राष्ट्रीय ब्राह्मण महासंघ मंदिरांमधील साईबाबांच्या मूर्त्या हटवत आहेत. साईबाबांच्या मूर्ती आम्ही मंदिरात ठेवू देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. sanatan rakshak समितीचा अध्यक्ष ajay sharma याने ही कॉन्ट्रोवर्सी उभी केली आहे. त्याचं म्हणणं आहे की आम्ही साईबाबांच्या विरोधात नाही, पण हिंदू मंदिरांमध्ये त्यांच्या मूर्तीला स्थान नाही. ज्यांना सनातन धर्माचे ज्ञान नाही त्यांनी मंदिरांमध्ये साईबाबांच्या मूर्त्या बसवल्या होत्या. मृत माणसाची मूर्ती मंदिरात बसवली जाऊ शकत नाही. हिंदू धर्मात त्याला परमिशन नाहीये. या महाशयांना जे स्वतःला सनातन धर्माचे ठेकेदार म्हणवतात त्यांना एकच सांगेन की तुम्ही काही धर्माचा ठेका घेतला नाहीये. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कुणाच्या आस्थेवरती, कुणाच्या भावनांवरती प्रश्नचिन्ह उभं करू नका. खरं तर साईबाबा कोण होते, ते कुठून शिर्डीत आले याचा काहीच पुरावा नाही. साईबाबा शिर्डीत पहिल्यांदा दिसले ते शिर्डीतील नाना चोपदारांच्या आईला. त्यावेळी साईबाबांचं वय अवघं सोळा वर्ष होतं. तेव्हा त्यांच्यासोबत स्वतःचं असं कोणीच नव्हतं. तेव्हापासून साईबाबा म्हणजे तो सोळा वर्षांचा बालक शिर्डीमध्येच राहायला लागला. निंबवृक्षाखाली तो तपश्चर्या करू लागला. पण काही दिवसांनी तो बालक अचानक शिर्डीमधून गायब झाला. पुढे त्यांना चांद पाटील नावाचे गृहस्थ भेटला. त्याची घोडी हरवली होती म्हणून तो चिंतेत होता. साईबाबांनी त्याची घोडी सापडून दिली. त्याचा साईबाबांवरती खूप विश्वास बसला. त्यांनी आग्रह करून साईबाबांना त्याच्या घरी नेलं. साईबाबा काही दिवस त्याच्या घरीच राहू लागले. पुढे चांद पाटलाच्या घरचं लग्न निघालं. मुलगी शिर्डीची होती म्हणून चांद पाटलाच्या घरचे लोक शिर्डीला आले. मग साईबाबा सुद्धा त्या वराडासोबत शिर्डीमध्ये परत आले. तोपर्यंत त्यांचं नाव साईबाबा हे नव्हतं. जेव्हा चांद पाटलांच्या वराडासोबत ते शिर्डीमध्ये आले तेव्हा त्यांचा तेजस्वी चेहरा व चेहऱ्यावरील भाव व प्रसन्न मुद्रा पाहून शिर्डीतील खंडोबा मंदिरातील पुजारी असणाऱ्या म्हाळसा पत्नी त्यांना या साई अशी हाक मारली आणि तेव्हापासून त्यांना साई हे नाव पडलं व पुढे साईचं साईबाबा झालं. काही लोक त्यांना संत तर काही लोक त्यांना फकीर म्हणायचे. त्यांचं कुळ, गोत्र, जात पात, धर्म तेव्हाही कोणाला माहित नव्हतं आणि आत्ताही कोणालाच माहित नाही.
मग असं असेल तर त्यांना तुम्ही मुस्लिम कसं काय ठरवता? एवढंच नाही तर हे लोक जे स्वतःला सनातनी धर्माचे ठेकेदार म्हणवताय ना, त्यांचं असं मत आहे की साईबाबा हे चांद मिया होते. अहो, जर साईबाबा चांद मिया होते ना तर तुमच्याकडे काहीतरी पुरावा असेलच. तो पुरावा देशाला दाखवा आणि सिद्ध करा की साईबाबा हे साईबाबा नव्हते, ते चांद मिया होते. खरं तर साईबाबांना चांद मिया सिद्ध करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत तेही एका गोष्टीवरून, ती म्हणजे साईबाबांचा जन्म. काहींचं असं मत आहे की साईबाबांचा जन्म हा महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील पाथरी या गावात झाला. असं म्हटलं जातं की त्यांच्या वडिलांचं नाव गोविंद भाऊ होतं व आईचं नाव देवकी अम्मा होतं. गोविंद भाऊ व देवकी अम्मा यांना पाच मुलं होती. त्यातले तीन नंबरचे हरिबाबू भुसारी हे साईबाबा होते असा दावा पाथरीकर करतात. आणि त्यांच्या घराजवळ एक मुस्लिम कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाच्या प्रमुखांचं नाव होतं चांद मिया आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं चांद बीबी. असं म्हटलं जातं की त्या दोघांनाही मुलबाळ नव्हतं. हरिबाबू भुसारी म्हणजे साईबाबा त्यांच्या घरीच बराचसा वेळ घालवायचे. चांद बीबी पण हरिबाबूंना आपला मुलगा मानायला लागली होती असा दावा केला जातो, पण याचा कुठेच पुरावा नाहीये. आणि या स्टोरीवरून अर्धवट अभ्यास असणारी लोक साईबाबांना चांद मिया असं म्हणतात व त्यांना मुस्लिम ठरवून मोकळे होतात. या स्टोरीतील जन्मस्थळावरून सुद्धा दोन हजार वीस मध्ये शिर्डी व पाथरीकरांमध्ये खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी तयार झाली होती. सनातन धर्म रक्षक समितीचा अध्यक्ष ajay sharmaचं असं मत आहे की मृत माणसांच्या मूर्ती हिंदू मंदिरात ठेवायच्या नाहीत, हिंदू धर्म या गोष्टीला परमिशन देत नाही. तर ajay sharmaजी, आपण कधी कैची धामला गेला आहात का? अनेक लोक जातात तिथे, नीम करोली बाबांचं दर्शन घेतात. खूप लोक नीम करोली बाबांचे भक्त आहेत. काहींच्या मते नीम करोली बाबा हे अंजनी पुत्र हनुमंतरायाचे भक्त होते, तर काहींच्या मते ते हनुमंतरायाचे अवतार होते आणि तिथेच नीम करोली बाबांच्या मूर्तीची पूजा होते. तिथेच हनुमंतरायाच्या मूर्तीची सुद्धा पूजा होते. तसेच माता दुर्गा व भगवान शंकरांची सुद्धा इथेच पूजा होते. मग इथे हिंदू धर्मात त्याला परवानगी आहे का? अहो, तुमच्यासारखे लोक धर्माला स्वतःच्या सोयीप्रमाणे सांगतात. खरं तर हीच खूप मोठी विकृती आहे. साईबाबांवरती आत्ताच कॉन्ट्रोवर्सी उभी राहिली का? तर नाही. मागे दहा वर्षांपूर्वी ज्योतिर्मठ व द्वारका अशा दोन पीठांचे शंकराचार्य असणाऱ्या स्वरूपानंद सरस्वतींनी साईबाबा हे देव नाहीत, त्यांची हिंदूंनी पूजा करू नये असं वादग्रस्त विधान केलं होतं, ज्यामुळे त्यांच्यावरती भरपूर टीका सुद्धा झाली होती. शंकराचार्यांना हिंदू धर्माचं अधिष्ठान मानलं जातं. हिंदू धर्म हा कोणत्याच पीठाच्या अधीन नसला तरी पीठाधीशांबद्दल आदराची भावना असते. त्यांनी केलेल्या वक्तव्यानंतर दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्याला ते नाशिकला आले होते. तेव्हा साईबाबा देव नाहीत या वक्तव्यामुळे आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत ज्ञानदास महाराज व स्वरूपानंद सरस्वतींमध्ये तात्विक वाद उभा राहिला होता आणि हा वाद थेट नाशिकच्या कोर्टापर्यंत सुद्धा पोहोचला होता. काल रात्री झी न्यूज या चॅनलवरती साईबाबा देव आहे की नाही या विषयावरती डिबेट सुरू होता. त्यात या मॅडमने शंकराचार्यांच्या याच वक्तव्याचा हवाला दिला.
कि जो लोग भी साईं की पूजा करते हैं वो हिंदू धर्म के खिलाफ हैं। अब ये सनातन रक्षक दल का ये कहना है कि चांद मियां और साईं बाबा की प्रतिमा स्थापित कर पूजा करना ये महापाप है। अब ये बताइए कि दस साल पहले कहा गया कि जो पूजा करेगा साईं बाबा की वो राम की पूजा करने का अधिकारी नहीं होगा, जो साईं की पूजा करेगा वो महादेव की पूजा का अधिकारी नहीं होगा। तो उसके बाद से तो साईं बाबा के मंदिरों की संख्या बढ़ गई है। कितने लोगों ने मानी वो बात?
देखिए, भारतीय सनातन संस्कृति में जो शंकराचार्य जी की पदवी है वो सर्वश्रेष्ठ है।
हाँ हाँ जी
उनको जगत गुरु की संज्ञा दी गई है। मैंने और आपने इतना शास्त्र नहीं पढ़ा, लेकिन धर्मशास्त्र को वो बहुत अच्छी तरह कंठस्थ और उसको संचारण में लाते हैं और उनकी आज्ञा पालन करना हम सब सनातनी अनुयायियों का पहला कर्तव्य होना चाहिए।
हाँ।
अहो मॅडम, तुम्ही म्हणताय की शंकराचार्यांची आज्ञा पाळणं सनातनी हिंदूंचं प्रथम कर्तव्य आहे, त्यांची आज्ञा पाळलीच पाहिजे. अहो मॅडमजी, मग जेव्हा याच शंकराचार्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला विरोध केला होता, मंदिर अपूर्ण असताना प्राणप्रतिष्ठा करणं चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं होतं, तेव्हा त्यांच्या आज्ञेचं कोणी पालन केलं का? तेव्हा तुम्ही आला होता का मीडिया समोर? अहो तुमच्यासारखे लोक स्वतःचं म्हणणं खरं करण्यासाठी आपल्या या पवित्र हिंदू धर्माचा फक्त वापरच करताय. हा भाऊ तर काय म्हणतोय बघा,
क्षत्रिय, वैश्य, शूद्र एक होकर के अपने मंदिरों से साईं को हटा रहे हैं, तो इसमें किसी को कष्ट नहीं होना चाहिए. जिसको कष्ट हो रहा है वो खुद सनातन द्रोही, शिवद्रोही और रामद्रोही है.
साईबाबांच्या मूर्त्या मंदिरातून हटवल्या जात आहेत याचं कोणाला वाईट नाही वाटायला पाहिजे, आणि ज्याला वाईट वाटत असेल ना तो सनातन द्रोही आहे, शिवद्रोही आहे, रामद्रोही आहे. म्हणजेच तुम्ही जर साई भक्त असाल ना तर तुम्ही रामद्रोही आहात. अरे तुझ्यासारख्या धर्माच्या ठेकेदारांनी हिंदू धर्माला आणि प्रभू श्रीरामांना विकत घेतलं का? म्हणजे तुम्ही सांगाल तो हिंदू धर्म, बाकी त्यांना धर्म कळतच नाही का? यांच्यासारख्या अर्धवट नॉलेज असणाऱ्यांनी हिंदू धर्माबद्दल आणि प्रभू श्रीरामांबद्दल बोलूच नाही. अहो साईबाबा तेच आहेत ज्यांनी शिर्डीमध्ये सर्वप्रथम रामनवमी उत्सव सुरू केला होता आणि आजही शिर्डीमध्ये रामनवमी मोठ्या थाटामाटात साजरी होते. हे तेच साईबाबा आहेत ज्यांनी गोकुळ अष्टमी साजरी केली होती. हे तेच साईबाबा आहेत ज्यांनी शिर्डीतील गणपती मंदिराची, शनिदेवाच्या मंदिराची, शंकर पार्वतीच्या मंदिराची, ग्रामदेवीच्या मंदिराची व मारुतीच्या मंदिराची स्वच्छता करून जीर्णोद्धार केला होता. बाबा शंख घंटा वाजवायचे, अग्नीची पूजा करायचे, तिथेच अर्घ्य पाद्य भजन पूजन अन्न संतर्पण सुद्धा करायचे. यामुळे हिंदूंना साईबाबा जवळचे वाटायचे. ते मशिदीत राहायचे आणि तिथेच ते पूजा अर्चना सुद्धा करायचे आणि त्याच मशिदीला त्यांनी नाव दिलं होतं द्वारकामाई, जे नाव हिंदू आहे. आणि आता साईबाबांना मुसलमान म्हणून त्यांच्या मूर्ती मंदिराच्या बाहेर काढत आहेत. हे तेच लोक आहेत जे स्वतःला सनातन धर्माचे ठेकेदार समजतात. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी त्यांना साईबाबा हे एक सोपा पर्याय वाटतात. हे लोक आपला धर्म शिकवतात. हिंदू धर्म हा खूप व्यापक आहे आणि हा आपला धर्म या असल्या धर्माच्या ठेकेदारांमुळे बदनाम होत आहे. साईबाबांची पूजा करणाऱ्यांना जे रामद्रोही म्हणताय ना, त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांना सुद्धा रामद्रोहीच म्हणत असाल ना हो? नाही, कारण ते सुद्धा शिर्डीत जाऊन साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत असतात. म्हणजे तुमच्या मते ते सुद्धा रामद्रोहीच असतील, धर्मद्रोहीच असतील. खरं सांगायचं ना तर हिंदू धर्मामध्ये असले ठेकेदार खूप आधीच्या काळापासूनच तयार होत आले आहेत. ही एक विकृती आहे आणि ही तीच विकृती आहे ज्या विकृतीने संत तुकाराम महाराजांच्या अभंग गाथा इंद्रायणी नदीत बुडवायला भाग पाडलं होतं. ही तीच विकृती आहे ज्यांनी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेला देहांत प्रायचित्त घ्यायला भाग पाडलं होतं. ही तीच विकृती आहे ज्यांनी संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका महाराज, संत मुक्ताई यांना वेद अध्ययनाचा अधिकार नाकारला होता. अहो, ही विकृती तीच आहे ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला कडाडून विरोध केला होता. आणि आता मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्त्या बाहेर काढणारी सुद्धा हीच विकृती आहे. आणि आता हीच विकृती धर्माचा आधार घेऊन आपल्यावरती राज्य करू पाहते आणि असल्या विकृतीचा आपण एक हिंदू म्हणून जाहीर निषेध केलाच पाहिजे. काही जण म्हणतात साईबाबा देव नव्हते. बरोबर आहे, साईबाबांनी सुद्धा स्वतःला कधी देव म्हटलं नाही. ते एक महान संत होते आणि संत हे देवाचे अंश असल्यामुळे संतत्वाभोवती गर्दी जमा होत असते आणि मग संतत्वाबद्दल आपल्या मनात एक भाव निर्माण होतो. मग आपण मनातून त्या संतत्वाला देव व गुरु मानतो. साईबाबांवरती प्रेम करणाऱ्यांचे साईबाबा हे नक्कीच देव आणि गुरु आहेत. आपण म्हणूनच म्हणतो, गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.